या ठिकाणी मी नगरपालिकेचा नगराध्यक्ष असताना एक रुपयासुद्धा खाल्ला नाही. Correction bill R correction bill बीमध्ये कसलाही घोटाळा नाही. ही सोपल काय म्हणतो, शिकलेला नाही, शिकलेला नाही. मी बी आता नगर प्रशासन व राजप्रशासन विषयामध्ये PhD मिळवली. या ठिकाणी मला काय नाही आठवलं की या ठिकाणीच म्हणतो र, पांडे चौकात येऊन दाखव र फक्त.
रोटरीचा अध्यक्ष कोण आहे? जर फोन लाव. माझं नाव आहे, माझं नाव राजा राऊत आहे. अरे ठेवलेला असताय बाबांनी, काय करतो त्याला?
बिलकुल खपवून घेतलं जाणार नाहीये. ते आजी आमदाराचं आणि माझ्या आमदाराचं बघून घेतो मी, काय करायचं ते. हमारे जो झोपड़पट्टी के जो दलित बांधव है, जिनके बारिश के कारण जिनके घरों में पानी घुसा है, मैंने अभी अभी सोनिया जी से बात की है.
या महाराष्ट्रामध्ये मी आधीही सांगितलंय आणि आत्ताही सांगतोय, ही असली थेरं चालणार नाहीयेत. कोण कुठचं ते ते बसलंय की ते कानावरचे केस वाढवून, हा तेच ते.
राज ठाकरे को गंगा में स्नान करना चाहिए.
अरे येऊन तर बघ साल्या, परत जातो का नाही ते बघ. पण मी या महाराष्ट्रामध्ये आलो, खरं म्हणजे मला वाईट वाटतं अशा सरकारचं. या ठिकाणी खाली बस रे. या ठिकाणी खरं म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून म्हणलो होतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, खरं म्हणजे पुन्हा येईन, खरं म्हणजे पुन्हा येईन.
काकांनी सांगितलं तसंच मी करणार. मला काय नाही कळलं तर मी दिलीप सोपलला फोन करणार. BCCIची निवडणूक लढवण्याच्या करता सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे.
पूर्वी महाराष्ट्रामध्ये मी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. नाथाभाऊ अशी माझी ओळख आहे. जळगाव मुक्ताईनगर हा माझा मतदारसंघ आहे आणि विरोधी पक्षनेता काय असतो ते मी खडसावून या महाराष्ट्राला सांगितलेलं आहे.
हे बिलकुल हे केलं जाणार नाही. उद्धव ठाकरे, मी किरीट सोमय्या खासदार आहे भाजपचा. उद्धव ठाकरे, तुम्हाला फार जड जाईल. अशा प्रकारे मी अपंगाचं काम केलेलं आहे. हे किरीट सोमय्या भाजपचा खासदार म्हणून तुम्हाला बोलतोय.
नमस्कार सर्व मान्यवरांना माझा मानाचा नमस्कार. सन्माननीय भूषण देवकर यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय भूषण देवकर सर, नमस्कार. मी अपर्णा दळवी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते.
न मैं यहाँ आया हूँ, न मुझे यहाँ किसी ने बुलाया है, मुझे तो गंगा माँ ने बुलाया है.